Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
विनापरवाना संप, मोर्चे, आंदोलन मग कठोर कारवाई भोगावीच लागेल, अधिक लोक एकत्र येऊन निदर्शने करण्यास बंदी. आगामी निवडणुका, धार्मिक सण, उत्सव येऊ घातले आहेत. विविध प्रश्नांसाठी पाचपेक्षा अधिक लोकांनी एकत्र येऊन विनापरवाना आंदोलने, निदर्शने केली तर संबंधितांवर कठोर कारवाई केली जाईल, असा आदेश पोलीस उपायुक्त डॉ. दीपाली काळे यांनी गुरुवारी बजावला. महाराष्ट्रात सर्वात मोठ्या प्रमाणावर धार्मिक सण, उत्सव, जयंती साजरे करणारे शहर म्हणून सोलापूर शहराचा नावलौकिक आहे. शिवाय छोट्या मोठ्या कारणावरून संप, मोर्चे, आंदोलने यासारख्या घटना नेहमीच घडतात. शहरामध्ये सध्या रमजानचे रोजे सुरू आहेत. इयत्ता दहावी, बारावीची परीक्षा सुरू आहे. धनगर, मराठा आरक्षण, येऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुका या पार्श्वभूमीवर शहराची सार्वजनिक शांतता बिघडू नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी आंदोलने, मोर्चे काढण्यास महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम सदोतीस एक अन्वये प्रतिबंध घालण्यात आल्याचे आदेशात म्हटले आहे.